तर हे बघा, मंडेच्या टिफिनकरता आपण बेसनाचा चिला बनवूया. तर त्याकरिता मी 1 कटोरी बेसन घेतलेलं आहे आणि मी इथे 2 छोटे चम्मच नाचणीचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच रागीचं पीठ. आणि 1 कटोरी मी गाजर घेत आहे इथे किसून, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. आणि सांबार आपल्याला थोडा भरपूर टाकायचा आहे. आणि मी अर्धा चम्मच तीळ घेत आहे इथे, पांढरे तीळ. आणि आपल्याला थोडंसं इथं ओवा टाकायचा आहे, अर्धा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता आपण थोडं हळद घेऊया आणि थोडं मीठ घेऊया. आणि आपण इथे मिरची टाकली असल्यामुळे आपण इथे तिखट खूपच कमी टाकूया, म्हणजे थोडा कलर येण्याकरता थोडंसं अगदी. आणि अर्धा छोटा चम्मच धने पावडर टाकूया आणि अर्धा छोटा चम्मच जिरे टाकूया आणि पाणी टाकून आता हे आपण पातळसर भिजवून घेऊया. तर हे बघा, आता थोडं थोडं पाणी टाकून एक पातळसर आपण भिजवून घेऊया. हा चिला अगदी 10 मिनिटात तयार होतो आणि तुम्हाला डब्यासाठी काही भाजी सुचत नसेल तर हा तुम्ही झटपट तयार करून देऊ शकता, कारण बेसन आपल्या घरी अवेलेबल असतेच आणि बाकी आपल्या कांदा मिरच्या तर असतातच आपल्याकडे. तर तुम्ही हा झटपट तयार करून देऊ शकता मुलांना, पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण इथे नाचणीचं पीठ टाकलेलं आहे तर मुलांना कॅल्शियमसुद्धा मिळेल. तर अशा प्रकारे हा चिला अगदी झटपट तयार होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. हे बघा, आता हे भिजवून झालेलं आहे पातळ छान असं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पातळसर भिजवायचं आहे. तवा गरम करायला मी ऑलरेडी ठेवलेलाच आहे. तर चला आता आपण चिले तयार करू. तवा छान गरम झालेला आहे आणि मी इथे तेल पण छान असं लावून घेतलेलं आहे. आता आपण आपला चिला तयार करूया. हे बघा, अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये भाज्याची कमतरता असते, रोज रोज डब्यासाठी भाज्या काय करावं सुचत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही थोडा वेगळा टिफिन मुलांना पॅक करून देऊ शकता. हे बघा, आणि या चिल्यासोबत तुम्हाला भाजीची पण गरज नाही आहे, तुम्ही लोणच्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सुद्धा हा चिला मुलांना देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने छान असा खरपूस शिजवून घ्या. हे बघा, आता आपण मंडेचा टिफिन पॅक करूया. आपले मस्त छान असे बेसनाचे चिले आणि यासोबत आपण मिक्स लोणचं देऊया. तर हे बघा, आपला टिफिन रेडी आहे. मंगळवारच्या टिफिन करता आपण पुलाव बनवूया, पनीर व्हेज पुलाव. तर याकरिता मी थोडंसं तेल एका पॅनमध्ये गरम केलेलं आहे, ते आपण अर्धा चम्मच जिरा टाकूया, 2 तेजपान, कलमी, लवंग, विलायची आणि 2 लाल मिरच्या आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या, कांदा आहे बारीक चिरलेला.
एक टमाटर बारीक चिरलेला आपण छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट तयार होतो हा पनीर व्हेज पुलाव आणि हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्ही पोळी भाजी ऐवजी असा पुलावसुद्धा मुलांना करून देऊ शकता. हे बघा, आपले कांदे आणि मिरच्या आपण 5 मिनिटं शिजू देऊ छान. तर हे बघा, कांदे टमाटे आपले छान शिजलेले आहेत. तर आता आपण गाजर आणि आलू टाकूया बारीक चिरलेला. छान फिरवून घेऊया. तुम्ही इथे आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं बीन्स आहे, फुलगोबी आहे, त्या भाज्यासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. पण माझ्याकडे आता सध्या नाही आहे, त्यामुळे मी टाकल्या नाही. तर हे बघा, मी अर्धा कटोरी इथे कॉर्नसुद्धा टाकत आहे. मार्केटमध्ये छान कॉर्न्स आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये नक्की द्या. हे बघा, छान फिरवून घेऊया. आणखी 5 मिनिट फिरवून शिजू देऊया. छान भाज्या शिजलेल्या आहेत. आता मी थोडेसे शेंगदाणे टाकत आहे. हे तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण शेंगदाणे असे पुलाव खाताना छान वाटतात, मला आवडतात म्हणून मी टाकत आहे. जर तुम्हाला नसतील आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आता मी इथे चुटकीभर हळद टाकत आहे आणि स्वादानुसार मीठ टाकत आहे. आणि आपण इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे आणि हा टिफिन मुलांसाठी करत असल्यामुळे आपण इथे जास्त तिखट टाकणार नाही. थोडंसं कलर येण्याकरिता थोडं अर्धा चम्मच मी इथे ॲड करत आहे आणि मी इथे अर्धा छोटा चम्मच धने पावडर टाकत आहे. तर छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आता इथे मी बासमती राईस आहे, हे मी 10 ते 15 मिनिटं छान धुवून भिजत ठेवलेले होते. तर हे आता आपण इथे ॲड करूया. जर तुमच्याकडे बासमती राईस वेळेवर अवेलेबल नसेल तर तुम्ही साधा तांदूळसुद्धा यूज करू शकता, तो सुद्धा खूप टेस्टी वाटतो. हे बघा, छान मिक्स करून घ्या आणि पुन्हा 5 ते 10 मिनिट छान शिजू द्या. हे बघा, 5 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण इथे पनीर टाकूया, छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि इथे आपण आता 1 ग्लास पाणी टाकून आपला पुलाव छान शिजू देऊया. आपला पुलाव रेडी झालेला आहे. आपण गॅस बंद करून देऊया आणि थोडा सांबार टाकून वरून. हे बघा, तर रेडी झाला आपला मंगळवारचा tiffin, healthy tiffin, veg paneer pulao. तर चला आता आपण टिफिन पॅक करूया आणि मुलांना देऊया छान असा व्हेज पनीर पुलाव हेल्दी आणि टेस्टीसुद्धा, आणि 15 ते 20 मिनिटात हा रेडी होतो. हे बघा, आणि आपण इथे 2 बिस्किट देऊन देऊया. तर हे बघा, मंगळवारचा टिफिन रेडी झालेला आहे. तर चला आता आपण बुधवारचा टिफिन रेडी करूया. कॉर्न मी दरदरे पिसून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही करायचं आहे. तर चला आता आपण आपलं मिक्सचर रेडी करूया. अगदी 10 मिनिटात झटपट तयार होतात हे कॉर्न कबाब आणि खायला पण खूप टेस्टी वाटतात. हे बघा, इथे मी कॉर्न टाकलेले आहेत आणि मी इथं अर्धा कटोरी पनीर घेतलेलं आहे, किसलेलं पनीर. आणि मी इथे 2 चम्मच ब्रेड क्रम्स ॲड करत आहे आणि इथे अर्धा छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट, हळद, अर्धा छोटा चम्मच धने पावडर, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला आणि टेस्ट अकॉर्डिंग मीठ आहे. आणि थोडंसं इथे मी तिखट ॲड करत आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया छान. बघा, आपण सर्व सामग्री छान मिक्स केलेली आहे. आता आपण साईडला ठेवूया. आणि आता हे मी अर्धा कटोरी इथे बेसन घेतलेलं आहे आणि 2 चम्मच कॉर्नफ्लोअर आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही मैदा पण यूज करू शकता आणि मैदा नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता, आपल्याकडे जेही अवेलेबल असेल ते. हे बघा, आता थोडं इथे मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून एक घोल रेडी करायचा आहे आपल्याला. हे बघा, इथे थोडंसं मी पाणी टाकत आहे आणि एक घट्टसर घोल बनवायचा आहे आणि साईडला ठेवा तुम्ही हा घोल बनवून. तर हे बघा, मी घोल रेडी केलेला आहे, हा आपण साईडला ठेवू. आता मी हे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. जर तुम्हाला व्हाईट ब्रेड घ्यायचे असतील तर ते सुद्धा घेऊ शकता, पण तुम्ही माझ्या मते हेच घ्या कारण हे हेल्दी असतात. तर हे बघा, आता आपण याचे किनारे अशा प्रकारे चाकूने कापून घेऊया. चारही साईड तुम्हाला अशाच प्रकारे कट करायचे आहेत आणि हे जे किनारे कापलेले आहेत हे तुम्ही ब्रेड क्रम्बसाठी यूज करू शकता. हे बघा अशा प्रकारे. आणि हे जे ब्रेड्स आहेत आता हे बघा, सगळे किनारे मी कापलेले आहेत. हे जे ब्रेड्स आहेत आता आपल्याला पाण्यामध्ये 1 मिनिट असे डुबवून ठेवायचे आहेत. हे बघा, अशा 1 मिनिट झालेला आहे. तर आपण आपले कबाब रेडी करूया. तर हे बघा, एक ब्रेड्स असा काढूया आणि हाताने असा आपण याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे असं हाताने दाबून. आणि त्यानंतर आपलं हे जे मिश्रण होतं ते आपण इथे स्टफिंग करूया छान अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे आपण कबाब रेडी करूया. हे बघा, आणि त्यानंतर आपल्या ह्या होलमध्ये अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे डुबवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे ब्रेड क्रम्समध्ये अशा प्रकारे कोटिंग करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्व कॉर्न कबाब रेडी करून घ्या.
अशा प्रकारे मी कॉर्न कबाब रेडी करून घेतलेले आहे आणि पॅनमध्ये तेलसुद्धा गरम केलेलं आहे. तर चला छान आपण तळून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटात रेडी होतात हे आणि पोळी भाजीपेक्षा थोडं वेगळं, मुलांना नक्की आवडेल. छान असं तळून घेऊया. हे बघा, आपले कॉर्न कबाब रेडी झालेले आहेत. चला आता आपण टिफिन पॅक करूया.
हे बघा, रेडी झाले आहेत आपले कॉर्न कबाब. आपण टिफिन पॅक करूया आणि यासोबतच आपण सॅलडमध्ये काकडी देऊया. कॉर्न कबाब थोडे ऑइली आहेत, पण 5 दिवसाच्या मध्ये तुम्ही एखाद्या वेळेस असा देऊ शकता. तर हे बघा, बुधवारचा टिफिन रेडी झाला आहे. तर चला आता आपण थर्सडेचा टिफिन रेडी करूया.
हे बघा, थर्सडेच्या टिफिनकरता आपण कॉर्न पॅनकेक करू. हे कॉर्न पॅनकेक अगदी झटपट तयार होतात आणि हेल्दीसुद्धा आहे. तर त्याकरता मी इथे 1 कटोरी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 छोटे चम्मच इथे मी साखर टाकत आहे, 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर आणि चुटकीभर आपण इथे नमक टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया हे सर्व. हे बघा, हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला 1 कटोरी इथे मी कॉर्न घेतलेले आहेत. हे स्वीट कॉर्न आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून याची एक प्युरी बनवून, कॉर्नची मी प्युरी करून घेतलेली आहे.
बघा घ्यायची आहे.
आता ही प्युरी आपल्याला छान अशी गाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे छिलके असतात कॉर्नचे ते निघून जातील. हे बघा, अशा प्रकारे छान असं हे तुम्ही एक छानून घ्या. हे बघा, अशा प्रकारे हे बघा कॉर्नची प्युरी रेडी झालेली आहे. हे आता आपण साईडला ठेवूया आणि आता एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण 2 अंडे घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अगदी झटपट तयार होतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. हे बघा, 2 अंडे आपण फोडून घेतलेले आहेत आणि इथे आपण आता 2 छोटे चम्मच ऑइल टाकायचं आहे. हे छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरने सुद्धा फेटू शकता तुम्ही. बघा, मग अशा प्रकारे पूर्णपणे तेल आणि अंडे एकजीव होतपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे. छान फेटून झालेलं आहे. आता आपली ही जी कॉर्नची प्युरी होती इथे आपण हा अंड्याचा घोल टाकूया आणि अजून एक छान मिक्स करून घेऊया. आणि हा जो आपला अंड्याचा घोल आणि कॉर्न प्युरी जी आहे
हे आपलं पीठ जे होतं त्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं आणि एका हाताने छान असं मिक्स करायचं आहे. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. बघा, अजून टाकूया थोडं. सर्व मिक्स करून घ्यायचं छान. बघा, हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्या. बघा, घोल रेडी झालेला आहे आपला पॅनकेकचा आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. तव्याला छान गरम होऊ द्या आणि थोडंसं तेल टाकून द्या. आणि आता आपण आपले पॅनकेक टाकूया. अगदी झटपट तयार होतात हे पॅनकेक आणि खायलासुद्धा टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांना डब्यावर द्या, मुलांना नक्की आवडतील. आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की हे पॅनकेक तुम्हाला कसे वाटले. आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघा, दोन्ही साईडनी छान अशा आपण शेकून घेऊया. हे बघा, साईडनी थोडं थोडं तेल टाका. अगदी झटपट तयार होतात, कमी तेलामध्ये, कमी वेळेमध्ये, कमी साहित्यामध्ये कॉर्न पॅनकेक. आता पावसाळ्यामध्ये कॉर्न भरपूर अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. तर दोन्ही साईडनी होऊ द्या.
हे बघा, कॉर्न पॅनकेक रेडी झालेले आहेत.
आता
आता आपण आपला टिफिन रेडी करूया. हे बघा, हेल्दी आणि पौष्टिक आपला टिफिन अगदी 10 मिनिटात रेडी झालेला आहे. हे बघा, थोडेसे आपण इथे चोकोस सुद्धा देऊ मुलांना. तर हे बघा, थर्सडेचा टिफिन रेडी आहे. आता आपण फ्रायडेचा टिफिन रेडी करूया.
फ्रायडेच्या टिफिन करता आपण पनीर फ्रँकी बनवूया. त्याकरता आपण पनीर भुर्जी रेडी करून घेऊया. तर थोड्या तेलामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. अगदी झटपट तयार होते ही पनीर फ्रँकी. बघा, आता थोडासा आपण कांदा टाकूया इथे, हिरवी मिरची, थोडासा टोमॅटो. 5 मिनिटं छान परतून घेऊया. हे बघा, कांदा टमाटर छान शिजलेले आहेत. आता आपण इथे बाकीचे मसाले ॲड करू. थोडंसं मीठ टाकूया आपण टेस्ट अकॉर्डिंग, धना पावडर, हळद, थोडासा गरम मसाला आणि हिरव्या मिरच्या टाकल्या असल्यामुळे आपण इथे तिखट खूप कमी टाकूया, कारण आपण टिफिन मुलांसाठी रेडी करत असल्यामुळे तिखट थोडं कमीच टाकू. मी अर्धा छोटा चम्मच ॲड करत आहे. फिरवून घेऊया. आणि आता इथे थोडेसे मी स्वीट कॉर्न ॲड करत आहे. आपला पनीर फ्रँकी जो आहे एकदम चटपटीत होण्याकरिता मी इथे थोडेसे कॉर्न टाकत आहे, कारण कॉर्नचा सीझन आहे आता, तर तुम्ही हे नक्की आपल्या डाएटमध्ये सामील करा. हे बघा, आता आपण इथे किसलेला पनीर ॲड करूया आणि फिरवून घेऊया.
5 मिनिट आपण याला छान होऊ देऊया. यामध्ये आपण किंचित थोडंसं पाणी टाकूया आणि 5 ते 10 मिनटं कंटिन्यू फिरवत राहूया. आपली पनीर भुर्जी एकदम ड्राय होईपर्यंत आपण याला फिरवत राहायचं आहे लो फ्लेमवर. तर हे बघा, पनीर भुर्जी रेडी झालेली आहे.
गव्हाचं पीठ
सुद्धा भिजवून घेतलेलं आहे आणि हे पीठ भिजवताना मी इथे थोडं मीठ आणि जिरा ॲड केलेला होता. आता आपण पोळी लाटून घेतलेली आहे.
हे बघा मी पोळी घेऊया,
ही पोळी आता आपण तव्यावर छान अशी शेकून घेऊया. ही पोळी आपल्याला हलकीशी शेकून घ्यायची आहे, दोन्ही साईड घेतलेली आहे मी.
पोळी शेकून घेऊ.
हे बघा, पोळी रेडी झालेली आहे. आता आपण थोडंसं आपला पनीर फ्रँकी चटपटीत करण्याकरता थोडंसं टोमॅटो सॉस लावून घेऊ, जे मुलांचं खूप फेवरेट आहे. आणि आता आपण आपली पनीर भुर्जी इथे ॲड करू. हे बघा, आणि अशा प्रकारे छान असा रोल करून घेऊया. हे बघा, एका साईडनी इकडे पॅक करायचं आहे, जेणेकरून खाताना मुलांना अशा प्रकारे खाता येईल. तर चला तव्यावर थोडासा अजून शेकून गरम झालेला आहे.
तवा घेऊया.
तर आपली पनीर फ्रँकी थोडंसं वरून ऑइल लावून छान शेकून घेऊया दोन्ही साईडनी. आणि थोडंसं मुलांचं फेवरेट चीजसुद्धा आपण हे बघा अशा प्रकारे किसून टाकूया इथे. तर झाला ना अगदी 10 मिनिटात तुमचा पनीर फ्रँकी रेडी. हे बघा अशा प्रकारे दोन्ही साईडनी छान असा शेकून घेऊ. हे बघा, पनीर फ्रँकी रेडी झाला आहे. चला आपला टिफिन पॅक करूया.
हे बघा आपण.
आता फ्रायडेचा टिफिन आपण रेडी करूया. आपली व्हेज पनीर फ्रँकी रेडी झालेली आहे. थोडेसे शेवसुद्धा आपण मुलांना इथे देऊया. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. मंडे टू फ्रायडे हे जे मी टिफिन बनवले आहेत हेल्दी, जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thanks for watching my video.